काढणार आहेत, काय मागण्या आहेत तुमच्या?
मी लक्ष्मी कांबळे, घरेलू कामगार महिला संघटनेचे अध्यक्ष आहे. आमचं दीड वर्ष झालं सर आंदोलन चालू आहे, पण आमच्या आंदोलनाची दखल ही सरकार घेत नाही. दोनदा आम्ही मंत्रालयामध्ये पण निवेदन पाठवले, कलेक्टर मॅडम वर्षा ठाकूर मॅडमला पण निवेदन दिले सर, पण आमचं उत्तर काय आलं नाही. गरिबाकडे लक्ष देणारं सरकार आहे का नाही? काही सरकार नुसतंच आमचं मतदान घेणार आहे. आमचे पाचशे ते सहा पाचशे ते सहाशे महिला लातूर शहरातल्या ग्रामीण भागातल्या असे टोटल शेतमजूर असो किंवा हॉटेलमध्ये काम करणारी बाई के बाई असो किंवा घरकाम करणारी बाई असो, आज सलूनवाल्याला पण त्यांचे दर निश्चित आहेत, ऑटोवाल्याला लायसन आहेत, त्यांना लायसन आहेत. ही बाया एका घरामध्ये चाळीस चाळीस वर्ष ते पन्नास वर्ष देतात, पण ह्या बायाला लायसन नाही, यांचे दर देखील निश्चित नाही सर. एक बाई चार चार ते पाच पाच घरं फिरून काम करावं लागते. ज्या एका बाईला कुणाला नवरे नवरे वारलेत, त्यांचे लहान लहान लेकरं आहेत, त्यांची जिम्मेदारी ही सरकार शिक्षणाची घेते का नाही? आज एवढी महागाई वाढली, त्या महागाईमध्ये आमच्या ह्या महिला कशा जगणार? शेत शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान देतात वर्षाला बारा हजार रुपये, तुम्ही सरकारी नोकरदारांना तुमचं अनुदान म्हणून पगारवाढ आहे, त्यांना अनुदान आहे, मग आमच्या गरीब महिलाला का आहे का नाही? या सरकारच्या योजना कुठं बसतात का नाही? आमच्या महिलाला तीन कामं सोडलं तर ह्या लातूर जिल्ह्यामध्ये तर आमच्या महिलाला उद्योग पण नाहीत, हाताला काम एका ठिकाणी बसून करावं असे कुठले उद्योग पण नाहीत. एक काम आमचं, आमच्या मागण्या सर पाच ते सात मागण्या आहेत आमच्या.
तुमच्या तुमच्या मागण्या काय?
एकतर ह्या महिलांचा स्वतंत्र आयोग निर्माण करण्यात यावं, दुसरी मागणी आमची की ह्या महिलांना ह्यांचे दर निश्चित करण्यात यावं, तिसरी मागणी आमची ज्या करावं, पुनर्वसन करावं, चौथी मागणी की ज्या महिलांचे नवरे वारले, ज्यांचे लेकरं छोटे छोटे आहेत, त्यांच्या शिक्षणाची जिम्मेदारी ह्या सरकारनं घ्यावं. चौथी मागणी वर्षातून दोनदा आम्हाला अनुदान म्हणून एक लाख रुपये देण्यात यावं, एक बाबासाहेब जय जयंतीला देण्यात यावं आणि दुसरं दिवाळीला देण्यात यावं. का तर आम्ही घरकाम करणाऱ्या महिला, आमचा गुजारणा होत नाही. पाचशे रुपयात आम्ही एक महागाई किती वाढली सर, टमाट्याचे दर बघायला गेले तर शंभर रुपये आहेत, भाजीपाल्याचे दर बघायला गेले तर गगनाला भिले आहेत. मग आमच्या बायाने पाचशे रुपयात काय करावं? घर आमच्या गरिबाचं कसं चालणार? गरिबाकडे लक्ष देणारं सरकार आहे का नाही? आम्हाला आता येणाऱ्या अधिवेशनावर मोर्चा घेऊन जाण्या जाण्याची वेळ आलेली आहे आणि आमचा लातूर ट्रेनना प्रवास आहे सर, डायरेक्ट मंत्रालयावरच आमचा मोर्चा घेऊन जाणार आहेत. घर करू कष्ट करणाऱ्या महिला ही माझ्या समजा कष्ट करू महिला आहेत सर, ह्याच्यामध्ये सर्व्हिसवाले नाही, सर्व्हिसवाले अहो राशन बघायला गेलं तर आम्हाला राशनवाले पण रा राशन नीट देत नाही. मोदी सरकार म्हणतात की आम्ही गरिबाची स समजा गरीब हटवली, कशात गरिबी हटवली सर? जसं मोदी सरकार आले तसं तर आमची गरिबी अजून वाढली सर. मग गरिबी कशाला हटवली? पाच किलो धान्य दिले म्हणजे गरिबी हटत नाही सर. आमच्या हाताला काम द्या. लातूर शहरामध्ये कुठल्या तरी योजना आणा जिथं जेणेकरून महिला एका ठिकाणी येऊन त्यांना दोनशे ते तीनशे रोजगार रोजगार भेटेल एका ठिकाणी बसून. माझ्या दर दर माया त्यांच्या आज हात केमिकलने सल्लेत तर त्यांचे पाय सल्लेत, त्यांना घरकाम करणाऱ्या सध्या बायका सर त्यांना एक सुट्टी जरी दिली तर दुसरी त्यांची क कपात केली जाते, त्यांना औषध गोळ्याला देखील पैसे देत नाही सर. एवढी परिस्थिती आमची बिकट आहे. आमचं लवकरात लवकर शासनानं आमचा आमच्या मागण्या पूर्ण करावं, नाही तर अधि अधिवेशनावर तर आमचा मोर्चा राहीलच, नंतर आमरण उप.
ते तुम्ही काय करतात म्हणजे कष्ट करतात, कष्ट करा खा, म्हणजे असं व्हायला लागलं की जे कष्ट करायला ते कष्ट करूनच मारायला लागले तर, आणि जे चांगले दोन नंबर धंदे करायला लागले, खायला लागले, ते त्यांचे ते आयुष आरामामध्ये जगायला लागले.
मग तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या पाच मागण्या आहेत सर. आम्ही एक लाखाची मागणी केली होती, पन्नास पन्नास हजारचे आम्हाला दोन टप्पे द्यावे, पण पन्नास पन्नास हजारच्या दोन टप्प्याच्या ऐवजी हे शासनानं आम्हाला जे शेतकऱ्यांना सहा हजार महिना केला तेच आम्हाला घर काम करणाऱ्या बायाला सात हजार आठ हजार जर महिना केला तर आमचं कसं तर तिकडलं काम ह्याच्यावर आमचे आम्ही आमचं आमचे उपजीव उपजीविका तरी आम्ही करू शकतो. आमच्या लेकराचं शिक्षण पाणी ते तर देतो. आता कसं झालं आहे, आम्ही मजुरी करायची तर उद्या लेकरं बी आमचे मजूरदारच व्हायला लागलेत ना. आम्ही आता आमचे शिकवण्याची अपेक्षा असेल तर आम्हाला शिकवणं होतच नाही ना. मग कष्ट करायचं किती ह्या महागाईमध्ये आणि लेकराला शिकवायचं किती.
घरात खायचं किती, महागाई वाढली, मुले आहेत दोन, त्यांच्या लत्ता कपड्याचं बघावंच लागतंय, घरातलं बघावं लागतंय.
मग काय करायला पाहिजे सरकारनं?
सरकारनं आमची योजना करावं जरा, आमच्याकडे लक्ष द्यावं. नुसतं मतदान करून आम्ही रिकामं झालं की झालं, एवढंच होईल. आणि मतदानाला तेवढं येतात घरोघर आणि मत करा मत करा, आणि नंतर कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही, असं आहे.